नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे पेन्शन संदर्भात मोठे अपडेट, अधोरेखित करण्यात आले हे प्रमुख मुद्दे, जाणून घ्या नवीन अपडेट. तर चला पाहूया नवीन अपडेट. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात पेन्शन लागू करण्याची सरकारची तयारी. जुन्या पेन्शनसाठी हे मुद्दे सरकारने केले अधोरेखित. जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारने कोणती मुद्दे लागू करले आणि सरकार लागू करणार का जुनी पेन्शन योजना, या बाबतीत तथ्य जाणून घ्या. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांना परत जुनी पेन्शन योजना लागू करण्याची सरकारची तयारी दिसून येत आहे. सरकारकडून काही सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनवर अभ्यास सुरू आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना ऐवजी एकीकृत पेन्शन योजना, युनिफाईड पेन्शन योजना म्हणजेच पेन्शन योजना लागू करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. परंतु या पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान कायम ठेवण्यात आले आहे. सरकारच्या योगदानामध्ये देखील वाढ करण्याचा प्रस्ताव सरकारकडून ठेवण्यात आला आहे. यानुसार सरकारचे 14% अनुदान वरून योगदान वरून वाढून ते 18% करण्याचा विचार आहे. ही युनिफाईड पेन्शन योजना प्रणाली सरकारी कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने देखील परवडणारी नसल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. युनिफाईड पेन्शन योजना प्रणाली ही शेवटच्या मूळ पगाराच्या 50% पेन्शन म्हणून दिले जाणार आहे. परंतु 50% पेन्शन करता किमान 25 वर्ष पूर्ण होणे आवश्यक असेल. तज्ज्ञांचे मत असे आहे की 25 वर्ष सेवा बहुतांश कर्मचाऱ्यांची होणार आहे. अशांना शेवटच्या मूळ पगाराच्या 50% रक्कम म्हणून निर्धारित करावी लागेल. तर जुनी पेन्शन योजना देणेच योग्य राहील, कारण जुनी पेन्शन योजनेत सरकारला जुनी पेन्शन योजनेमध्ये सरकार व कर्मचारी दोघांनाही योगदान द्यावे लागणार नाहीत. म्हणजेच जुनी पेन्शन योजना देखील सरकारी कर्मचारी व सरकारच्या दृष्टीने फायद्याचीच आहे असे तज्ज्ञांचे मत आहे. 10% योगदानाचा विषय.
सुधारित UPS pension प्रणालीमध्ये सरकारकडून शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन निर्धारित करण्याची तरतूद आहे, परंतु पेन्शन प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांचे 10% योगदान परत देण्याची तरतूद नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने सदर योजना ही बेकारच आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे काही अधोरेखित मुद्दे. जुनी पेन्शन योजना ही सरकारच्या दृष्टीने आर्थिक संकटाचा विषय वाटत असली तरी आगामी काळामध्ये सदर पेन्शन पुन्हा एकदा राष्ट्रीय पेन्शनचा मुद्दा ठरू शकते. आणि तसेच सरकारी कर्मचाऱ्यांची सुरक्षा, कुटुंबाचे संरक्षण, UPS NPS प्रणालीतील शेअर बाजारातील चढ उतार अशा उतारापासून संरक्षण इत्यादी बाबीचा विचार करता सरकारला जुनी पेन्शन लागू केली जावी शकेल किंवा करावी लागणार आहेत. आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.